Shivsena Shinde गटाचे उपजिल्हाप्रमुख अक्षय बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवारी सायंकाळी क्षत्रिय तालीम संस्थेच्या वतीने भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या समारंभात शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, क्षत्रिय समाजाचे प्रमुख यांच्या हस्ते अक्षय बिद्री यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी अक्षय बिद्री हे युवक समाजकार्यात सदैव आघाडीवर असून स्वतःच्या खिशाला झळ बसली तरी समाजसेवा करत राहणारे कार्यकर्ते आहेत. अशा समाजसेवकाला Solapur महानगरपालिकेत नक्कीच संधी मिळायला हवी, असे उद्गार काढले. त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून सर्वांनी शुभेच्छा आणि पाठिंबा द्यावा, असेही ते म्हणाले. कार्यक्रमास सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज अध्यक्ष संजीव बिद्री, सेक्रेटरी जयकुमार कोल्हापूर, सहस्त्रार्जुन प्रशाला अध्यक्ष राजूसा भूमकर, युवा प्रतिष्ठान सेक्रेटरी गजेंद्र काटवे, गणेश भूमकर तसेच शिवसेनेचे नाना मस्के, संजय सरवदे, आयुब पठाण, क्षत्रिय तालीम व अक्षय बिद्री मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुशिक्षित युवक म्हणून ज्यांची ओळख आहे असे आमचे छोटे बंधू अक्षयजी बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त शुभाशीर्वाद देण्याकरता मंचकावर उपस्थित असलेले, ज्यांनी आता अक्षयला शुभेच्छा दिल्या असे तुकाराम नाना मस्के, संजय भाऊ सरवदे, समाजातील सर्वच ज्येष्ठ मान्यवर, अक्षयवर प्रेम करणारे सर्व युवक मित्र, वेळेअभावी सर्वच मान्यवर म्हणतो. अक्षय बिद्रींची ओळख असण्याच्या पूर्वी माझी त्यांच्या वडिलांची खूप चांगली मैत्री होती. त्याचं कारण असं की दोन हजार सातला मी ज्यावेळेस Solapur महानगरपालिकेत पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस मला आठवतंय अक्षयचे वडील बिद्री काका मला वाटतंय जनस्वराज्यमधनं निवडून आले का त्यावेळेस सातला जनस्वराज्यमधनं ते आचार निवडून आले आणि सोलापुरात चारच नगरसेवक जनस्वराज्याचे आले होते, त्याच्यामध्ये बिद्री साहेब होते. तेव्हा त्यांना जवळून काम करताना बघितलं, ती एकटेच ऍक्टिव्हवर यायचे आणि कामाचा धडाका असा असायचा की त्यांच्या दिवसभर त्यांच्या लक्षात असायचं की काय केलं पाहिजे, महेशांनाच्या माध्यमातून असू द्या निधीच्या बाबतीत, ते एक चालतं बोलतं ऑफिस त्या टू व्हीलरवरच फिरून सर्वसामान्य लोकांची कामं करायचे. आणि मला असं हे वाटायचं की अपक्ष कसं एवढ्या मोठ्या बाजारपेठेतनं, जिथं भारतीय जनता पार्टी असेल, वेगवेगळ्या पक्षाला इतर टायमाला खूप मतं पडतात, पण कॉर्पोरेशनमध्ये हे माणूस अपक्ष कसा निवडून येऊ शकतो? कारण आम्ही सगळे पक्षाचं काम करतो, आम्हाला माहित आहे काही ना काही मतं वेगवेगळ्या पक्षाचे असतात, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, वेगवेगळ्या, पण असा नवीन पक्ष आणि त्याच्या आधी मला वाटतं नव्याण्णव का अठ्ठ्याण्णवला ते अपक्ष निवडून आले, म्हणजे हे अशक्यच होऊ शकत नाही.
आणि आता अक्षयच्या पाठीमागं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांसारखा एक महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून काम करणारा नेता, ज्यांनी स्वतःची ओळख कामातून तयार केली आहे, असे एकनाथजी शिंदे साहेबांचे नेतृत्व मान्य करून आमच्या सगळ्यांच्या सहकार्यात अक्षय काम करतोय. त्याच्यामुळे इथं काय होणार आहे इलेक्शनमध्ये सांगायची गरज नाही. पण हे हा जो परिसर आहे हा Solapur शहराचा हार्ट आहे, म्हणजे ही सगळी बाजारपेठ आहे. इथून बुधवार पेठ बाजारपासून ते टिळक चौकपर्यंत जर हा सगळा परिसर बघितला तर खऱ्या अर्थानं Solapurच्या सगळ्या शहरातली सगळी मार्केट कुठलं असेल, चाटे गल्ली असेल, टिळक चौक असेल, सराफ बाजार असेल, हे क्षत्रिय गल्ली, मंगळवार पेठ, हे सोलापूरकरांना खऱ्या अर्थानं अख्ख्या आपल्या शहराची ओळख असलेलं जे इथं तयार होत आहे ते अख्ख्या सगळ्या गावात विकलं जातं असं म्हणतात. आणि या बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना एकत्रित करून तुमच्या सगळ्यांच्या अक्षय जेव्हा जेव्हा भेटतंय बोलतंय त्यावेळेस त्याचं मी बघितलं की अक्षय कधीच स्वतःचं वैयक्तिक काम मला कधी सांगताना बघितलं नाही. अक्षयने कायम सांगितलं की आमच्या समाजाचा हा विषय आहे, कुठेतरी आमच्या समाजाच्या मुलाला इथे इथं मदत आहे किंवा कुठल्या तरी व्यापाऱ्यांच्या मुलासाठी मला काहीतरी करायचं आहे. अक्षय, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तुम्ही बघितलंय की त्यांच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना आज राज्यामध्ये राबत असताना याही वर्षाच्या सरकारमध्ये त्या चालू आहेत. खास करून मी मुख्यमंत्री उद्योजक व्यवसाय जी योजना आहे त्यामध्ये आपल्या लोकांना कशा पद्धतीने मदत होईल, त्या योजनेअंतर्गत तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की पन्नास लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होऊ शकत आहे. त्याला कुठलीही तुम्हाला सरकारी याच्यामध्ये ह्याची अट नाही आहे की मॉर्गेज दिलं पाहिजे. पंधरा लाखापर्यंत काही योजना आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवसाय करण्याकरता मदत केली पाहिजे. मी खास करून हे का सांगतो तर आपल्याकडे खूप युवक मित्र आहेत, त्या मुलांच्या हाताला कशा पद्धतीनं काम लागेल, ते कशा पद्धतीनं व्यवसायिक दृष्टिकोनातून एकत्रित आणता येतील आणि त्या पोरांना, कारण एका माणसाला जर आपण घडवलो तर त्याच्या पाठीमागं त्याचं कुटुंब आणि त्याच्यासोबत काम करणारे असे एक व्यवसायाच्या माध्यमातून कमीत कमी वीस पंचवीस लोकांचे कुटुंब चालतात. अशा पद्धतीचं ही सगळी चेन आहे. आणि या सगळ्यांमध्ये काम करत असताना आपण आवर्जून या सगळ्या गोष्टीवर काम करावं. जिथं लागेल तिथं तुझा छोटा मोठा भाऊ म्हणून सदैव तुझ्या सोबत आहे एवढं तुला शब्द देतो, कारण तुझे काम करण्याची पद्धत बघितली आहे. जेव्हा जेव्हा अडचण असते अक्षय कधी मागं पडत नाही, कधी खिशाला किती चाट लागेल, किती पैशाची भुर्दंड पडेल हा कधी बघणार नाही. माझ्या मित्राची मदत करायची आहे पळाला, कुठलं काय अडचण आहे अक्षय सगळ्याच्या पुढे आहे. तर या अक्षयला सुद्धा आपल्याला सगळ्याला ताकद देण्याकरता एक मित्र म्हणून राजकारणात बघा यश येईल अपयश येईल ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि जोपर्यंत आपल्या गल्लीनं आपल्या भागाने असं ठरवत नाही की आमच्या भागातला मग उमदा जो युवक असेल त्याच्या पाठीमागं तुम्ही सगळ्यांनी उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. मी वयाच्या एकविसाव्या वर्षी Solapur महानगरपालिकेमध्ये चोपाड, पत्रा तालीम, मंगळवार तालीम भागात निवडून आलो. मला तिथे निवडून येत असताना एकच ताकद होती. आज पण मी माझ्या भागाचं राजकारण करत असताना जो माझ्या भागातला जो माणूस आहे, जो युवक असेल, वडीलधारी मंडळी आहे, ती जोपर्यंत आपल्याला आशीर्वाद देणार नाही तोपर्यंत आपण बाहेर राजकारण करू शकत नाही. आणि मला आनंद वाटतो की अक्षय जिथं राहतंय, मला वाटतं आता शिळगीत राहतंय, पूर्वीचं घर इथं होतं आणि इथंच त्याचा सगळा दिवसभराचा व्यवसाय असतो, त्या भागातली माणसं त्याच्या पाठीमागं आहेत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून एक मताने अक्षयच्या पाठीमागं उभं राहायचं काम करा. बाकी राजकीय दृष्टिकोनातनं जे काय करावं लागतंय, जे काय गणितं बांधावे लागते, ती सगळी जबाबदारी माझ्याकडे सोडा. अक्षयला Solapur महानगरपालिकेत निवडून आणायची जबाबदारी मी आवर्जून घेतो. त्याच्यासारखा एक यु युवा मित्र मला मिळाला आहे, ह्याचा मला सुद्धा खूप आनंद आहे. कारण अक्षय कमी बोलताय पण कमी बोलून जास्त काम करणारा असा त्याचा आजपर्यंतचा मला अनुभव आहे. त्याच्यामुळं अक्षय, तुम्हाला मी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आपल्या माध्यमातून सामाजिक दृष्टिकोनातनं असेल, राजकीय दृष्टिकोनातनं असेल, जे काही सर्वसामान्य माणसं आहेत, जे काही ज्यांना आधार नाही, ज्यांच्याकडे कुणाचंही लक्ष नाही, अशा माणसाचं काम आपल्या हातून व्हावं एवढी शक्ती परमेश्वर आपल्याला देवो, एवढी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्गदर्शक सगळे अमोल बापू शिंदे आणि आमचे समाजाचे ट्रस्टी आणि सन्माननीय व्यासपीठ, एवढं बोलतो आणि छोटंसं भाषण म्हणजे उत्तर देतो की बापू, माझी समाजकारण की म्हणा किंवा राजकारणाची सुरुवात ही सहस्त्र युवा प्रतिष्ठान म्हणजे आमची युवक संघटना आहे तिथनं सुरू झाली. आज बऱ्यापैकी ते आमचे माजी अध्यक्ष सगळे इथं उपस्थित आहेत. एक अध्य एक सदस्य, त्यानंतर एक सेक्रेटरी आणि नंतर एक अध्यक्ष म्हणून मी आज एक प्रवास करतोय. मला जो एक राजकारण म्हणा किंवा समाजकारण ह्याचा एक प्लॅटफॉर्म जो म्हणतो ह्याची सुरुवात ही आमच्या प्रतिष्ठानकडूनच मिळालेली आहे. आणि त्यानंतर कसं आता आमच्या म्हणजे बंधू मित्रांनी म्हणालं की मला जरी राजकीय वारसा असला तरी एक आपल्याच एका मित्राचं एक मोठं वाक्य आहे, वारसा जरी हक्काने मिळाला तरी कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. आणि आजची हे गर्दी किंवा हे बघून मला कुठंतरी एक वाटतं की कर्तृत्वाची एक पहिली पायरी मी कुठं तर चढत आहे. आणि तसं आता म्हणल्याप्रमाणे राज महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे साहेब तर आहेत, पण आमच्या सोलापुरात पण एक शिंदे साहेब आहेत, ते आहे आमचे अमोल बापू शिंदे आहेत आणि ते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत आणि ते शंभर टक्के मित्रपरिवार तर सोबत आहेत.
मी बहुतेक ह्याच्या अगोदर हे बोललेलं आहे, तरी एकदा रिपीट करतो हे भाषण. बापू, ब्रँडचा हा लोगो असतो. लोगो म्हणजे ब्रँडचं जर एखादं नाव तुम्ही चेंज केला तर तो ब्रँड चेंज होतो, पण लोगो कधी चेंज होत नसतो. माझा लोगो हा माझा मित्र परिवार आहे. ज्या दिवशी माझा लोगो चेंज झाला त्यावेळेस हा अक्षय बिद्री मित्र परिवार पण तो हे होणार. मित्र परिवार तर आहे, तुमची साथ राहू दे, ट्रस्टी आहेत, सगळ्यांची साथ राहू दे. फक्त एक बघून एक लास्ट छोटंसं एक सांगतो आणि माझं भाषण संपवतो की कारण परवाच माझ्या अध्यक्षांनी सगळ्यांनी सांगितलं होतं की इलेक्शन हे आता एवढं सोपं नाही आहे, पण एवढे गॅरंटी देतो, जसं मला सोपं नाही आहे समोरच्यांना पण मी सोपं होऊ देणार नाही. त्यामुळे बापू एक छोटंसं हे की जब आंखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, फिर मुश्किल क्या फिर आसान क्या, जो ठान लिया वो ठान लिया. एवढंच बोलून सगळेजण माझ्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिलात, सगळे सन्माननीय व्यासपीठ, सर्व मित्र परिवार, मी यांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम सुद्धा सत्कार.